तुम्ही रोज मेहनत करता, तरी महिन्याच्या शेवटी खिशात शून्य का? ज्यांच्याकडे तुम्ही आणि मी एकसारखं शिक्षण घेतलं, एकसारखं काम करतो, त्यांच्याकडे पैसा सहज येतो आणि आपण मात्र धावतच राहतो. का बरं? कधी विचार केलात का? काही लोकांना पैसा जणू चुंबकासारखा आकर्षित होतो आणि काहींना तो मिळायलाच तयार नसतो. खरं रहस्य मेहनतीत नाहीये, ते आपल्या मनात आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीचं लॉस एंजलिस. एक तरुण कॉमेडियन, नाव Jim Carrey. त्याच्या डोळ्यात स्वप्न होतं, एक दिवस मी जगातील सर्वात मोठा अभिनेता बनेन. पण त्याच्या खिशात फक्त काही डॉलर शिल्लक होते. रात्रीच्या वेळी तो आपल्या गाडीत झोपायचा, कधी पार्किंग लॉटमध्ये तर कधी हॉलिवूडच्या टेकड्यांखाली. भूक लागली की कॉफीवर भागवायचं आणि दिवसा स्टुडिओच्या दारात उभं राहायचं. त्याच्या डोळ्यांसमोर एकच चित्र होतं, रेड कार्पेट, फ्लॅश लाईट्स आणि सक्सेस. पण वास्तव मात्र कठोर होतं. एके रात्री थकलेला जिम आपल्या गाडीत बसला होता. मनात प्रश्न होते, मी खरंच हे करू शकतो का, की हा सगळा वेडेपणा आहे? त्याच क्षणी त्याने आपल्या नोटबुकमधून एक कागद काढला. त्या कागदावर त्याने एक चेक लिहिला, ten million dollars for acting services rendered. त्याच्या मनात ठाम विचार आला, पाच वर्षात म्हणजेच thanks giving एकोणीसशे पंच्याण्णव आधी मी हा चेक खरोखर रोख करेन. तो चेक त्याने आपल्या पाकिटात ठेवला. तो बनावट होता, पण त्याच्यासाठी तो एक वचन होतं. त्या दिवसापासून त्याचं आयुष्य बदलायला लागलं. तो रोज रात्री हॉलिवूड हिल्सवर जायचा, तिथून संपूर्ण शहराकडे पाहायचा आणि डोळे मिटून स्वतःला व्हिज्युअलाइज करायचा. स्टेजवर उभा आहे, लोक टाळ्या वाजवतायत, चित्रपटगृहात त्याचं नाव मोठ्या अक्षरात चमकतंय, लोक हसतायत, रडतायत, त्याच्या अभिनयाने प्रभावित होतायत. तो प्रत्येक रात्री असंच करत असे. कधीकधी अश्रू वाहायचे, पण व्हिज्युअलायझेशन थांबत नव्हतं. तो स्वतःवर विश्वास ठेवत राहिला, जरी वास्तव उलट सांगत होतं तरी. पुढील काही वर्षात त्याने छोट्या भूमिका केल्या, स्टँडअप शोज केले. कधी अपयश आलं, कधी दारं बंद झाली, पण त्याचं मन म्हणायचं की विश्व माझं ऐकतंय. एकोणीसशे चौऱ्याण्णव त्याचं आयुष्य पालटलं. चित्रपटाचं नाव होतं डम अँड डमर. पहिल्यांदाच त्याला मिळालं टेन मिलियन डॉलर्स, तोच आकडा जो त्याने पाच वर्षांपूर्वी त्या चेकवर लिहिला होता. त्याने तो जुना चेक काढला. कागद जुना झाला होता, पण त्याचं स्वप्न ताजच होतं. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते पराभवाचे नव्हे. ते त्या विश्वासाचे अश्रू होते जो त्याने कधी सोडला नव्हता. तो म्हणाला होता, मी विश्वास ठेवला कारण दुसरा पर्याय नव्हता. मी आधी पाहिलं माझ्या मनात, मग जगाने ते पाहिलं वास्तवात.
त्या दिवशी जिम केरीने केवळ पैसा मिळवला नाही, त्याने the secret to money जगून दाखवलं. त्याचं मन, त्याची भावना, त्याचं व्हिज्युअलायझेशन यांनी मिळून त्याचं नशीब तयार केलं. आज जेव्हा तो त्या दिवसांची आठवण काढतो, तो म्हणतो, मी चेक लिहिला नव्हता पैसासाठी, मी तो लिहिला होता स्वतःवरच्या विश्वासासाठी. आणि त्या एका विश्वासाने, एका कल्पनेने, एका दृश्य कल्पनेच्या शक्तीने त्याचं आयुष्य कायमचं बदललं. जिम केरीची गोष्ट फक्त एका अभिनेत्याची नाहीये, ती आपल्या सगळ्यांच्या आत दडलेल्या शक्तीची गोष्ट आहे. तो चेक हा फक्त कागद नव्हता, तो विश्वासाचं प्रतीक होता. आणि हाच विश्वास म्हणजे the secret to मनीचं खरं रहस्य. पैसा मिळवण्याआधी तुमचं मन बदललं पाहिजे, कारण पैसा बँकेत आधी येत नाही, तो आधी विचारांमध्ये निर्माण होतो. तुम्ही जर सतत म्हणत असाल, माझ्याकडे पैसा नाही, जीवन खूप कठीण आहे, कधीच काही जमत नाही, तर विश्व त्या भावनेला प्रतिसाद देतं आणि म्हणतं, होय, तुझ्याकडे नाही. विश्व तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या भावनांवर प्रतिक्रिया देतं. तुम्ही जर भीती, अभाव आणि तक्रारीनं विचार केलात, तर त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यात वाढतात. पण तुम्ही जर कृतज्ञतेने विचार केलात, माझ्याकडे जे आहे ते पुरेसं आहे, माझ्याकडे संधी येत आहेत, मी समृद्ध आहे, तर विश्व तेच वास्तवात आणतं. पैसा आकर्षित करण्याचं रहस्य म्हणजे अभावाच्या नाही, तर समृद्धीच्या आवृत्तीवर जाणं. पैसा मिळवायचा असेल तर विचार मला नाही मिळत वरून मी मिळवत आहे वर न्यायला हवा. मनाचा रेडिओ वॉन्ट वरून हॅव वर ट्यून करा. विश्व म्हणजे एक आरसा आहे. तो तुम्हाला तुमचं रूप दाखवतो, अगदी जसंच्या तसं. तुम्ही जसे विचार करता तसे तो परत देतो. जर तुम्ही सतत चिंता, तक्रार आणि भीती या भावनेत जगत असाल, कधी पैसा मिळेल, कधी नशीब साथ देईल, तर विश्व म्हणतं, ठीक आहे, तुला तसेच अनुभव द्यायला मी तयार आहे. पण एकदा का तुम्ही विचार बदललात, माझ्याकडे पैसा आहे, मी संधींसाठी योग्य आहे, मी समृद्ध आहे, तेव्हा विश्व म्हणतं, होय, तू आहेस. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन हे सांगतं की तुम्ही जे विचार करता, जी भावना अनुभवाल आणि ज्यावर विश्वास ठेवता, तेच वास्तवात रूपांतरित होतं. ही प्रक्रिया काही जादू नाहीये, ही शास्त्रशुद्ध ऊर्जा आहे. तुमचं मन ज्या फ्रिक्वेन्सीवर विचार करतं, त्याच फ्रिक्वेन्सीवर विश्व तुमच्याकडे गोष्टी ओढतं. म्हणून जर तुम्हाला पैसा आकर्षित करायचा असेल तर भीती नाही, आत्मविश्वास द्या. तक्रार नाही, कृतज्ञता द्या. अभाव नाही, समृद्धीचा विचार द्या. आणि मग पहा, विश्व तुमचं प्रतिबिंब बदलायला कसं सुरुवात करतं. तुम्ही देताय ती ऊर्जा, विचार, भावना, विश्वास, तीच परत तुमच्या आयुष्यात पैसा, संधी आणि यश बनून परत येते.
Rhonda Byrne म्हणते, पैसा आकर्षित करण्याची प्रक्रिया तीन सोप्या पण प्रभावी टप्प्यांमध्ये विभागली जाते.
ही जादू नाही, ही एक शुद्ध क्रिएटिव्ह प्रोसेस आहे, ज्याने स्वतःच्या विचारांमधून, भावनांमधून आणि विश्वासातून संपत्ती निर्माण केली जाते. स्टेप वन, आस्क, मागा. सुरुवात करा स्पष्टतेने. विश्वाला कळू द्या की तुम्हाला नेमकं काय हवं आहे, किती पैसा हवा आहे, का हवा आहे, त्याने काय करायचं आहे. हे फक्त विचारात न ठेवता लिहून ठेवा. मला दर महिन्याला इतकी उत्पन्न हवी आहे. मी माझ्या कुटुंबासाठी घर विकत घेणार आहे. मी माझं कर्ज फेडणार आहे. लिहिणं म्हणजे विश्वाला दिलेला एक स्पष्ट संदेश. कारण अस्पष्ट इच्छा अस्पष्ट परिणाम देतात, पण स्पष्ट मागणी निश्चित परिणाम देतात. विश्व तुमचं ऐकतंय, पण तुम्ही बोलायला हवं. स्टेप टू, बिलीव्ह, विश्वास ठेवा. हे सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे. एकदा का मागणी केली की त्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा. विश्व कामाला लागलं आहे हे मनापासून मानायचं. हो, परिस्थिती अजून बदलली नसेल, खिशात अजून पैसा नसेल, पण मनात आधीच विश्वास असावा, तो पैसा माझ्या दिशेने येत आहे. हा विश्वास म्हणजे एक चुंबक आहे. तो संधी, लोक, विचार आणि परिस्थिती तुमच्याकडे खेचतो. जसं जिम कॅरीने केलं. त्याच्याकडे तेव्हा एक पैसाही नव्हता, पण त्याने एका टेन मिलियन डॉलर्सच्या चेकवर विश्वास ठेवला. मी हे कमावणारच. विश्वास ठेवा, जरी सगळं उलट चाललं तरी. कारण विश्व नेहमी आधी चाचणी घेतं, मग भेट देतं. स्टेप थ्री, रिसीव्ह, मिळवा. आता शेवटचं पाऊल. जगा जणू पैसा आधीच आला आहे. त्या भावनेत, त्या व्हायब्रेशनमध्ये स्वतःला ठेवा. कृतज्ञ रहा. धन्यवाद, माझ्या जीवनात संपन्नता येत आहे. धन्यवाद, माझ्याकडे पुरेसा आहे. कृतज्ञतेचं मनन म्हणजे आकर्षणाचं केंद्र. जसं तुम्ही त्या भावनेत राहाल, तसं विश्व म्हणतं, याला आणखी दे, कारण याने कृतज्ञता ओळखली आहे. पैशाचं रहस्य इतकं सोपं आहे. मागा, विश्वास ठेवा आणि जगा जणू मिळालंय. तुमचं मन जसं तयार कराल, तसं विश्व तुमचं वास्तव बनवेल. हे शिकलात तर पैसा कमावणं नाही, पैसा आकर्षित करणं शिकाल. बहुतेक लोक पैशाबद्दल विचार करताना पहिल्याच क्षणी म्हणतात, किती कमी आहे, कधी वाढणार, सगळं संपतंय. आणि हाच विचार म्हणजे गरिबी मानसिकतेचा मूळ बीज आहे. ही मानसिकता तुमच्या आत अभावाची ऊर्जा निर्माण करते. ती ऊर्जा विश्वाला सांगते, माझ्याकडे नाहीये, मला नाही मिळत. आणि विश्व अगदी प्रामाणिकपणे तेच परत देतं, ठीक आहे, तुला नाही मिळणार. पण श्रीमंत लोक वेगळा विचार करतात. ते म्हणतात, किती संधी आहे, मी आणखी निर्माण करू शकतो, माझं आयुष्य वाढतंय. त्यांचं लक्ष कमतरतेवर नसतं, ते नेहमी शक्यतांवर असतं. हा फरक पैशात नाही, विचारांमध्ये आहे.
गरीब मन विचार करतं, कसं वाचवू? श्रीमंत मन विचार करतं, कसं वाढवू? म्हणूनच आता त्या मनाच्या सिग्नलमध्ये बदल करा. माझ्याकडे नाही वरून मी समर्थ आहेपर्यंत. माझ्याकडे काहीच नाही वरून माझ्याकडे क्षमता आहेपर्यंत. मला पैसे हवेत वरून मी पैसा आकर्षित करतोपर्यंत. हे फक्त शब्द नाहीत, ही एक फ्रिक्वेन्सी आहे. एकदा कधी बदलली की संधी, पैसा आणि समाधान सगळं बदलायला लागतं. लक्षात ठेवा, पैशाकडे जाणारा प्रवास खिशातून नाही, तो मनातून सुरू होतो. मनाचं विजन बदला आणि तुमचं जीवन बदलायला सुरुवात होईल. आता या सगळ्या विचारांना प्रत्यक्ष कृतीत आणायची वेळ आली आहे. फक्त विचार करून पैसा आकर्षित होत नाही, त्यासाठी दैनिक सराव आवश्यक आहे. पहिलं पाऊल, कृतज्ञता लिहा. दररोज फक्त पाच मिनिटं घ्या आणि लिहा, मी कोणत्या गोष्टींसाठी आभारी आहे. कदाचित तुमच्याकडे एक घर आहे, एक नोकरी आहे, एक कुटुंब आहे, आरोग्य आहे. या भावना तुमचं लक्ष काय नाही यावरून काय आहे याकडे वळवतात आणि जिथे लक्ष जातं तिथे ऊर्जा वाढते. दुसरं, मी समृद्ध आहे हे बोला. आरशात स्वतःकडे बघा आणि दररोज म्हणा, मी समृद्ध आहे, मी योग्य आहे, पैसा माझ्याकडे येतोय. सुरुवातीला हे विचित्र वाटेल, पण हे मनाचं प्रोग्राम बदलतं. विश्वास ठेवा, मन जे मान्य करतं ते वास्तवात उतरायला लागतं. तिसरं, विजन बोर्ड तयार करा. तुमच्या आर्थिक उद्दिष्टांची चित्र, अंक, स्वप्न एका बोर्डवर लावा. घर, कार, प्रवास, बँक बॅलन्स, जे काही तुम्हाला हवंय ते दिसेल असं ठेवा. दररोज ते बघा आणि स्वतःला त्या भावनेत बुडवा, जणू ते आधीच तुमचं आहे. आणि चौथं, समाधान ठेवा. जे आहे त्याचं प्रेम करा, जे नाही त्यासाठी आभारी राहा की ते येणार आहे. कारण जेव्हा तुम्ही समाधान या भावनेत जगता तेव्हा तुम्ही विश्वाला सांगता, मी तयार आहे आणखी मिळवायला. म्हणून लक्षात ठेवा, कृतज्ञता म्हणजे श्रीमंतीकडे जाणारा शॉर्टकट आहे. ही चार पावलं रोज केली तर पैसा, संधी आणि आनंद तुमच्याकडे ओघाने येऊ लागतील. शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, पैसा हा बाहेरचा खेळ नाही, तो आतला प्रवास आहे. तुमचं मन जेव्हा अभावाने भरलेलं असतं तेव्हा विश्वही त्याच कमतरतेचं प्रतिबिंब दाखवतं. पण जेव्हा मन समृद्धीने, आत्मविश्वासाने, कृतज्ञतेने भरतं तेव्हा जगही तुमच्याकडे झुकतं, संधी घेऊन, लोक घेऊन, पैसा घेऊन. तुम्ही म्हणाल मी समर्थ आहे, विश्व म्हणेल हो तू समर्थ आहेस. कारण विश्व तुमच्या शब्दांवर नाही, तुमच्या भावनेवर प्रतिसाद देतं. म्हणून आजपासून ठरवा, अभावाचं नाही तर समृद्धीचं बीज मनात पेरा, भीतीचं नाही तर विश्वासाचं पाणी द्या. आणि पहा, पैशाचं झाड हळूहळू पण नक्कीच तुमच्याच मनातून उगवतंय. तुमचं मन बदललं की तुमचं भाग्य बदलतं, आणि जेव्हा भाग्य बदलतं तेव्हा पैसा मागं राहत नाही.
जर या व्हिडिओने तुम्हाला थोडंसं थांबून विचार करायला भाग पाडलं असेल तर लगेच लाईक करा. कॉमेंटमध्ये नक्की लिहा, आजपासून मी कोणता नवा विचार स्वीकारतोय, कारण तुमचा एक विचार दुसऱ्या कोणाचं आयुष्यही बदलू शकतो. आणि हो, अशाच प्रेरणादायी आर्थिक आणि मानसिकतेत बदल घडवणाऱ्या व्हिडिओंसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्या विचारांची दिशा आणि पैशाचं भविष्य दोन्ही बदलू शकतो.